नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अजित पवार गटासाठी शरद पवारांचा सर्वात मोठा निर्णय. बंडखोर आमदारांना पुन्हा पक्षात घेणार का? शरद पवारांनी केला खुलासा. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान केंद्रातील भाजप सरकार बदललं नाही, बदलत नाही तोवर सीबीआय आणि आयकर विभागाच्या केंद्रीय यंत्रणांच्या धाडी या राज्यातील विरोधी पक्षांच्या घरावरती पडतच राहणार. उद्याच्या निकालानंतर सरकार स्थिर राहील असं जर देवेंद्र फडणवीस म्हणत असतील तर याचा अर्थ फडणवीस यांना या निकालाबाबत माहिती आहे. यापूर्वी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर अशाच प्रकारे कारवाई करण्यात आली होती. आता रोहित पवार, रवींद्र वायकर, राजन साळवी यांच्या बाबतीत तेच घडत आहे. सत्ताधारी पक्षाच्या नेत्यावर मात्र कारवाई होत नाही. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून बाहेर गेलेल्या गद्दार लोकांसाठी अजितदादा गटातील आता पक्षाचे दरवाजे पूर्णपणे बंद झाले आहेत. मग ते अजित पवार असो किंवा त्यांच्याबरोबर गेलेले सगळेचे सगळे आमदार असो, असं म्हणत राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवारांनी आपली भूमिका ठणकावून सांगितली आहे. त्यामुळे आता अजित पवार गटासाठी पक्षाचे परतीचे दोर पूर्णपणे कापण्यात आले असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. दरम्यान केंद्रीय तपास यंत्रणांच्या दबावामुळे पक्ष सोडण्याची भूमिका घेणारे अजित पवार आणि त्यांना अशी भूमिका घ्यायला लावणाऱ्या नेत्यांना पुन्हा पक्षात येऊ दिलं जाणार नाही, अशा प्रकारची स्पष्ट भूमिका शरद पवारांनी मांडली आहे. दरम्यान नुकतंच प्रसारमाध्यमांशी बोलत असताना पवारांनी हा निर्णय जाहीर केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून अजित पवार गट पुन्हा राष्ट्रवादी पक्षामध्ये विलीन होणार असल्याच्या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे.